ही आपल्या बारामतीमध्ये बऱ्याच वर्षापासून जी पत्रकार भवनची मागणी आहे, काय माहीत आमच्याच नशिबात होतं म्हणून ती थोडीशी विलंब झाली, तर निश्चित नाना असतील, इथं आमचे तालुका अध्यक्ष आहेत संदीप ता- तात्या असतील, आमचे युवकांचे अध्यक्ष जय पाटील असतील, आम्ही नवीन येणाऱ्या बॉडीमध्ये चांगल्या पद्धतीने एक बारामतीला साजेस जे आदरणीय दादांचं विकासाचं रोल मॉडेल आहे त्या रोल मॉडेलला साजेस आदरणीय मा दादांकडे तुमची भावना आजच्या पत्रकार दिनाच्या दिनाच्या निमित्ताने निश्चित पोहोचवतो की आपल्या जो पत्रकार भवनाचा विषय तो लवकरात लवकर कुठं चांगली उपलब्ध जागा होईल, प्रशस्त असं. म्हणजे आज सुद्धा मला आल्यानंतर या हॉलचं कौतुक वाटलं. मी प्रांत साहेबांशी बोललो, म्हटलं दीडशे दोनशे लोक चांगल्या पद्धतीने बसतायत, चहा पाण्याचा सुद्धा कार्यक्रम चाललाय, तर चांगला हॉल असा सगळ्या ज्या पत्रकारांसाठी वेगवेगळ्या गोष्टी आहेत, दालने आहेत, अशी सगळं लायब्ररी आहे, असं सगळ्याचा समाविष्ट करून आपण एक चांगलं पत्रकार भवनाची सुद्धा निश्चित दादांकडे त्याचा पाठपुरावा करू. तुमच्याकडनं सुद्धा काही लोक आले पुढे तर त्याला निश्चित मदत होईल.